नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dhuldev गावामध्ये आहोत. या Dhuldev गावामध्ये सध्या माणुसकीचं दर्शन हे दिसून येत आहे. काल सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट झाला. व्हिडिओ असा होता, Dhuldev गावामधील जे चौगुलकी करणारे आजोबा आहेत, म्हणजे ज्या कार्यक्रमाचे आमंत्रण देण्याचं जे ते काम करतात, भंडारा लावत वाड्या वस्तीवर गावगाड्यामध्ये फिरत असतात आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट झाला आणि सोशल मीडियावरील अ, गावातील जे सुशिक्षित तरुण आहेत, जे गावकरी आहेत, त्यांनी हळहळ व्यक्त केली. कारण त्यां ते जे काम करत आहेत, पिढ्यानपिढ्या परंपरागत हा जो अ, चौगुलकी करण्याचा जो अ, व्यवसाय आहे ते आ- आतापर्यंत ते सांभाळत आहेत. त्यांचं वय झालंय, त्यांना चालता येत नाही, त्यांचे गुडघे दुखत आहेत, तरी सुद्धा ते इमान इतबारी या धुळोबाची सेवा करतात. म्हणून येथील तरुण सुशिक्षित अ, त्यांच्या मदतीला धावले आणि त्यांना बघता बघता हजारो रुपये रक्कम जमा झाली आणि या तरुणांनी त्यांना या पैशातून अ, कपडे घेतले, त्यां त्यांच्या उपयोगी सगळं साहित्य घेतलं आणि जी उरलेली रक्कम आहे ती त्यांना आता दिलेली आहे. अ, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. त्यांची परिस्थिती जर बघितली तर आपण पाहू शकता अ, या ठिकाणी अ, या माळरानावरती त्यांची वस्ती आहे आणि या वस्तीवरती ते वास्तव्यास असतात. पिढ्यानपिढ्या धुळोबाची सेवा करत आलेले हे कुटुंब आज आपण त्यांचे संवाद साधणार आहे. एक माणुसकीचं दर्शन या Dhuldev गावामधून दिसून आलंय आणि हा संपू हा संदेश त्यांनी अ, संपूर्ण जगाला दिलाय. तर बोलूया त्यांच्याशी. तर आपल्यासोबत आता हे आजोबा आहेत जे चौगुलकीचं काम करतात आणि ह्यांना मदत करणारे अ, काही तरुण आहेत आपल्यासोबत, गावकरी आहेत, सरपंच आहेत आणि विशेष करून यांना ऑनलाईन मदत भरपूर झालेली आहे. तर काय सांगाल, तुम्ही जो चौगुलकीचा व्यवसाय करताय तो व्हिडिओ सोशल मीडियावरती काल पोस्ट झाला आणि यामुळे गाव गावातील सुशिक्षित तरुणांनी तुम्हाला पैसे जमा केले, तुम्हाला कपडे घेतले, काय वाटतंय?
होय. हा, ठीक आहे, ब- ब- बरं.
हा?
हा, काय करणार?
हं. काय काय तुम्ही काय व्यवसाय करता?
आम्ही भंडारा लावतोय.
हं.
भंडारा लावून वस्ती ना वस्ती फिरतोय.
हं.
ते
हं.
काय तुम्हाला बोलाय,
हं, हं. बोला बोला बोला. हं.
मला तुम्हाला काय सुचलं?
काय तुम्ही सकाळी उठल्यानंतर भंडारा लावायला जाता, त्यावेळेस सायकल घेऊन जाता, किती काय काय असतं त्यावेळेस?
साय सायकलीवर जातोय हा.
हं.
आणि वस्ती न वस्ती क- भंडारा फिरवतोय देवासाठी.
हं. आता तुमचं वय किती आहे?
आता मग अर्ध तिकीट आहे अजून.
बर.
हा.
तुमचं इतकं वय झालंय तरी सुद्धा तुम्ही हे करताय.
हो.
हं.
देवासाठी करतोय.
हां.
देवाचा भंडारा आल्याला प पाटला पाटलाने आम्हाला आणून देतोय आणि आम्ही भंडारा समधी व- व- फिरून लावतोय.
हं. हं. आणि आता हे तुम्ही जे काम करताय अ, याकडे बघून सगळ्या तरुणांनी पैसे जमा केलेत. आता तुम्हाला कपडे दिलेत, पैसे दिलेत.
हा, आनंद वाटतोय.
होय.
हा.
काय सांगताल आता तुम्ही अ, जो चौगुलकीचा व्यवसाय करताय त्याबद्दल काय?
सकाळी सात वाजता उठतो, भंडाऱ्याची पिशवी सायकलीला अडकवतो, देवळात जातो, पाया पडतो, भंडारा टाकतो देवावर आणि पुन्हा मग टांग मारून जातो.
हं. हं.
घर ना घर टिपतो. बारा एक वाजते घरी यायला.
हं.
काय हां, ठीक आहे,
तुम्ही जे करताय काम हे बघून सगळ्यांचे डोळे पाणावले, सगळ्यांचं हृदय हळहळलं आणि तुम्हाला यात्रेनिमित्त त्यांनी कपडे दिले, पैसे दिले.
ठीक आहे, चांगलं आहे, आभार आहे मानतो मी त्यांचं. हा, दिलं दिलं की.
आता हे जे चौगुलकीचं काम आहे, हे कधी किती दिवसापासून करताय?
हे मला हे चौथं वर्ष आहे.
हं, तुम्ही करताय तर. या अगोदर कोण करत होतं?
हां, आता शीक आमचे ते म- चुलता करत होता केराराम मुशी.
हां. हं.
पुन्हा ते वारल्यानंतर त्याची मंडळी करत होती, तिला जमाना पुन्हा मग माझ्याकडे आले, मी करतोय.
तुमच्या घरातच पिढ्यानपिढ्या.
आमच्या घरातच.
हं. कसं असतं म्हणजे हे काम करणं, म्हणजे प्रत्येकाच्या गा व- वस्तीवर जायचं, गावागावात जायचं, काय काय असतं, लोक काय म्हणतात?
काय म्हणते ते बाबा, गावला घरी तर भंडारा लागतोय, नाही गावला तर त्या उंबऱ्यावर टाकायचं चिमट आणि यायचं निघून.
हं.
त्याला कळतंय भंडारवाला येऊन गेलाय.
हं, हं.
अशी खूण असते आमची.
हं, हं.
आम्ही देवासाठी काम करतोय, देवाच्या नावावर.
हं. आता आपण गावकऱ्यांशी बोलणार आहे. या Dhuldev गावामध्ये माणुसकीचं दर्शन, एक चांगला संदेश यांनी जगाला दिलाय. काय सांगचाल?
नमस्कार. आमच्या Dhuldev गावामध्ये वाडवडिलांच्या रीतीप्रमाणे चौगुलकीचा अ, एक व्यवसाय आहे. म्हणजे कसं आहे की कुणाच्याही घरी लग्न किंवा गावात मन मंदिरात काय कोणता कार्यक्रम, बस्त्याचा असू द्या, कशाचाही कार्यक्रम असला तरी ह्यांच्याकडं ज्या घरचा कार्यक्रम असेल त्या घरच्या लोकांनी ह्यांच्याकडं भंडारा आणून देतात आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबाला जाऊन ते आमंत्रित करतात आणि तशा पद्धतीनं पुढं कार्यक्रम चालू राहतो. आणि काल असंच अचानक सचिन, तुमचं आम्ही सगळेजण आभार व्यक्त करतो की तुम्ही काल एक छोटासा एका मिनिटाचा व्हिडिओ बन बनवला आणि त्या व्हिडिओला एवढा सारा खूप सारा प्रतिसाद भेटला, त्याबद्दल तुमचे आम्ही सगळेजण अभिनंदन करतो. आणि यापुढे असंच अजून एखाद्या गावात एखादं असं कुटुंब आपल्याला आढळल्यास असा अजून व्हिडिओ करून असाच सोशल मीडियावर व्हायरल करावा अशी आमची विनंती आहे. आणि काल ज्या ज्या लोकांनी ह्या लोकांसाठी मदत केली त्यांचे सुद्धा आम्ही सर्वजण आभारी आहोत.
नमस्कार, आम्ही आत्ता सध्या आप- आपल्या गावचे चौगुले चौगुले विठ्ठल मदने आणि गुलाब पाटोळे यांच्या घरी आहोत. काल तुम्ही सचिन शिंगाडे सर, तुमचं खरंच अ, मनापासून अभिनंदन करतो आम्ही की तुम्ही काल एक छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ तयार केला, पण त्या व्हिडिओतून अनेक काय सोशल मीडियाची काय ताकद आहे, ती ताकद तुम्ही आज अ, सगळ्या गावाला किंवा सगळ्या ऑल महाराष्ट्राला दाखवून दिली की काल एका छोट्याशा एका मिनिटाच्या व्हिडिओ व्हिडिओमधून आज त्यांना जवळजवळ एक अ, पंधरा हजाराची रक्कम त्यांना आज मुलांनी अ, मदत म्हणून जमा केलेली होती आणि त्या एका दिवसातच ही झालेली गोष्ट आहे. आणि त्यामध्ये ते सगळ्या सगळ्यांचा हात आहे, सगळ्यांनी त्या ऑनलाईन वगैरे पैसे पाठवले आणि त्यातून तुम्ही आपण सगळ्यांनी जाऊन त्यांना कपडे आणले. कपड्यानंतर पाच पाच हजाराचे कपडे आणले आणि उरलेली रक्कम त्यांना आम्ही सुपूर्द केलेली आहे या ठिकाणी. तुमचं सचिन शिंगाडे सर यांचं मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही असंच वेळ एखाद्याला खरंच बाबा गरजूला गरज म्हणजे गरज आहे तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ काढू शकता आणि टाकू शकता. आपण गावकरी किंवा सर्वजण आपण मदतीचा एक हात उचलू शकतो.
आज जो एक आमच्या गावातील सर्व तरुणांनी एक आदर्श घालून या महाराष्ट्राला दाखवला आहे. चौगुलकी चौगुलकी म्हणजे काय, तर चौगुलकी हे आमच्या गावामध्ये ज्या ज्या घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल, मंदिरातला कार्यक्रम असेल, याचं निमंत्रण प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम हे चौगुले लोक करत असतात. ते कसं की जर समजा एखाद्याचा कार्यक्रम असेल तो भंडारा पाटलांकडे दिला जातो आणि पाटील हे त्या चौगुल्यांकडे दिला जातो आणि चौगुले हे सर्वजण आपापल्या परीनं प्रत्येक गा घरोघरी जाऊन तो भंडारा लावते. आज त्यांची अशी अवस्था आहे की त्यांच्याकडे बघितलं तर असं वाटतं की ऐंशी वर्षाची ही व्यक्ती आजही स्वतःच्या एका सायकलीवरती, मोडतोड सायकल असणारी, त्या सायकलीवरती घरोघरी जाऊन पायपिटा करून ते हे सगळं आमंत्रण आजपर्यंत पोहोचवतात. मला एक असं म्हणायचं आहे की आमच्या धुळोबाच्या पावन स्पर्शाने पावन झालेले Dhuldev गाव आहे. या Dhuldev गावामध्ये आजपर्यंतचा इतिहास आहे की ज्या ज्या माणसाला कधीही वाईट वेळ येईल त्या त्यावेळेस आमच्या गावातील सर्व तरुण मंडळ त्यांच्यासाठी धावून जातात. त्याचं उदाहरण एक आज घडलं आहे. प्रत्येक मुलांनी जे जे बाहेर आहेत, ज्यांना रोख रक्कम देता येत नाही त्यांनी ऑनलाईन रक्कम पाठवली, जे मुंबईला आहेत, पुण्याला आहेत, शिकणाऱ्या मुलांनी पाठवली. या सर्वांचं मी बी एक माणूस म्हणून त्यांचं एक एवढं कौतुक करू वाटतं की बास, की असं जर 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 परंपरा जर चालू राहिली तर आपल्या गावात जे जुनी काम करणारी जी माणसं आहेत, जे देवासाठी काम करणार असेल, गावासाठी काम करणार असतील, त्यांना या धुळोबाच्या नगरीत काहीही कमी पडणार नाही याचा दाखला आता आलेलाच आहे आणि तो सगळ्यांना दिसला आहे.
आमच्या गावचे चौगुले अ, विठ्ठल मदने आणि गुलाब पाटोळे यांना आमच्या गावातील काही तरुणांनी म्हणा किंवा सर्व ग्रामस्थांनी अशी ज्याच्या त्याच्या परीनं मदत केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं आभार मानतो आणि ही मदम आणि ही मदत शिंगाडे सर यांच्या माध्यमातून मिळाली, त्यामुळं त्यांचंही मनापासून खूप आभार मानतो आणि इथून पुढं अशाच गोरगरीब लोकांना अशी मदत मिळावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
तर बघितलं आपण, या गावाची चौगुलकी करणारे जे दोन आजोबा आहेत त्यांचं वय झाले आणि त्यांच्याकडे बघून, त्यांच्या परिस्थितीकडे बघून या यात्रेनिमित्त या गावकऱ्यांनी, या तरुण मुलांनी, सुशिक्षित वर्गाने त्यांना ऑनलाईन पैसे पाठवले. ऑनलाईन पैसे सगळे जमा केले आणि त्या पैशातून त्यांना कपडे घेतले. अ, त्यांना जी रक्कम आहे ती त्यांना सुपूर्द केली. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आपण बघितला आणि एक माणुसकीचं दर्शन या Dhuldev गावात दिसून आलं आणि हा संदेश संपूर्ण जगाला यांनी दिलेला आहे. अ, धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.